अ झेंडेवाले, गाड्या वळवा, गाड्या वळवा. काय राव, इतका उशीर काय करता? ओ गाडीवाले, पाय उचला. जाऊ द्या, जाऊ द्या, गट थांबलाय. घ्या गाडी लावून घ्या. तुमची गर्दी. मागची पोरं घ्या माग, खाली बसून बघतील तरी दिसणार आहे. झेंडा पंच, गाड्या सोडा. गाड्या सोडणारे पंच, गाड्या समोर राहू नका. ज्या गाड्या सुटू लागल्या राहिलेल्या आहेत त्या सुटू द्या. मैदानातून येणारे बाजूला सरा. गाड्या पटपट सोडा. एक आणि दोन सेमीवाले, गाड्या जुंपल्या का? गाड्या लावून घ्या. चला, मैदानातून येणारी बाजूला सरा. एक नंबर तासातून येणारी गाडी, निकाल रेषेजवळ असणारे बाजूला चला. अरे बाबांनो, मागे सरा, बैल तुफान आहे.